नीरा विक्रेते बांधवांमार्फत नवीन नीरा हंगामाचा शुभारंभ उत्साहात आनंदात संपन्न. NiraSahakariSociety लिमिटेड, पुणे जिल्हा यांच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या नीरा विक्रेते बांधवांच्या वतीनं चालू नीरा हंगामाचा शुभारंभाचे उद्घाटन उद्योजक एकनाथ भंडारी, उद्योजक रामभाऊ अक्काले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. परिसरातील सर्व NiraVikreteBandhav, सोसायटीतील चेअरमन, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात चालू हंगामात कोणत्या पद्धतीनं नीरा संकलन व वितरण होणार तसेच विक्रेत्यांना सोयी सुविधा कशा मिळणार याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. विक्रेता बांधवांनी नीरा उत्पादन, वाहतूक प्रक्रिया आणि वर्षातील अंदाजित मागणीबाबत आपली मते व्यक्त केली. हंगामा सुरळीत व पारदर्शक व्हावा, दर स्थिर राहावेत आणि सर्वांना समान सुविधा मिळाव्यात यासाठी सोसायटीकडून काही महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आले. नीरा विक्रेते बांधवांकडून परिसरातील नागरिकांना शुद्ध आणि स्वच्छ नीरा उपलब्ध करून देण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. माननीय उद्योजक एकनाथ शेठ भंडारी, उद्योजक रामभाऊ अकाले यांनी सर्वांना आश्वासन दिले, कायमस्वरूपी आलेल्या अडचणीवरती सर्व सभासद वर्ग जबाबदार असेल. तर नीरा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून नीरा विक्रेते बांधवांमुळे सुरू झालेल्या चालू हंगामाने परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे माजी नगरसेवक ShrinathBhimale यांच्या वाढदिवसानिमित्तही शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय.
आज 2025 रोजी नीरा हंगामाचे नवीन वर्ष चालू झालेले आहे. आज उद्घाटन झालेले आहे. सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
सर्व सभासद आणि बंधू भगिनींनो आणि संचालक मंडळ आणि आम्हाला सहकार्य करणारे श्रीनाथ शेठ भिमाले, रवींद्र शेठ, रवींद्र धंगेकर साहेब आमदार, माजी आमदार यांच्या सहकार्याने आज त्यांनी भरपूर मदत केलेली आहे दोघांनी पण. तर त्यासाठी सर्व संचालक मंडळाचे व सर्व सर्व संचालक मंडळाच्या वतीने त्यांच्या दोघांचे आभार मानतो आणि हा हंगाम 2025चा भरभराटीने उत्कृष्ट प्रतिसाद देऊन चांगला चालेल याची अपेक्षा करतो. जय हिंद.
उपस्थित सर्व सभासद व विक्रेते, आज नीरा सहकारी संस्थेचा सन 2025-26 नीरा हंगाम आज भंडारी समाजसेवा ट्रस्टचे आधारस्तंभ माननीय श्री एकनाथ शेठ भंडारी व रामदास शेठ अकाले व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत आज इथं नीरा हंगामाची सुरुवात करत आहोत. आम्हाला आनंद वाटतोय की यावर्षी संस्थेने चांगल्या पद्धतीची व शुद्ध अशी निरा ग्राहकांना देण्याचा संकल्प केला आहे. त्यानुसार आज आम्ही संस्थेचं जिल्हा परिषद केंद्र आज चालू केलेलं आहे व येत्या वर्षभरात संस्थेकडून सर्व ग्राहकांना चांगल्या पद्धतीची व शुद्धतेची निरा पुरवण्याचा सर्व संचालकांचा व यांचा मानस आहे. आज माननीय श्री श्रीनाथ शेटजी भिमाले यांच्या वाढदिवसानिमित्तही त्यांनाही आम्ही इथं आमंत्रित केलेलं होतं, परंतु वाढदिवसाच्या कार्यक्रमामुळे त्यांना थोडा उशीर होतोय, त्यामुळे आज आम्ही उद्घाटन करून घेतलंय. पण दिवसभरात साहेब संस्थेच्या ऑफिसमध्ये भेट देणार आहे असं त्यांनी शब्द दिलेला आहे व दिवसभरात ते कधी जिल्हा परिषद केंद्रात येऊन उपस्थित राहतील. तरी मी सर्व निरा विक्रेत्यांना एक विनंती करतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षी निरा हंगाम चालू झालेला असून सर्वांनी निरा संस्थेस सहकार्य करावे अशी मी चेअरमन व संचालक मंडळाच्या वतीने सर्व विक्रेत्यांना नम्र विनंती करतो. सर्व संचालकांतर्फे सर्व निरा विक्रेत्यांना हा या हंगामात सर्वांचीच भरभराट हो अशी आई रेणुका मातेचरणी मी प्रार्थना करतो. सर्वांना सदिच्छा देतो.
उपस्थित सर्व NiraSahakariSociety पुणे आमचे सर्व सभासद आणि आज 2025-26 साठी जो निऱ्याचा हंगामा चालू करायचा होता त्यासाठी आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभले असे उद्योजक, आमचे मार्गदर्शक एकनाथ शेठ मामा, तसेच रामभाऊ अक्काले आणि आज आमच्या मार्गदर्शक आमचे नेते ShrinathBhimale यांचा वाढदिवस आज त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करणार होतो, पण काही कारणास्तव त्यांचा बिझी शेड्यूल असल्यामुळे ते येऊ शकले नाही आणि रामभाऊ अक्काले आणि एकनाथ शेठ मामा यांच्या हस्ते आम्ही ते उद्घाटन संपन्न करून घेतलं आणि आजचा ह्या वर्षीचा निरा हंगामा सुरू करण्यात आला. आणि आम्ही ज्या उद्देशाने चाललो, आम्ही एक चांगली निरा कशी गिऱ्हाईकांना मिळेल असे आम्ही प्रयत्न करतो आणि आमचा संकल्प आहे की यावर्षी दुकानं एक 5-7% वाढ करून, म्हणजे जी बंद झालेली केंद्र आहेत ती पूर्ण संस्थेची केंद्र दुकानं आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी सर्व सभासद उपस्थित राहिले, आम्ही सर्व संचालकांच्या वतीने आम्ही त्यांचं आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम शांती. माझं नाव सीता राजेंद्र बत्ताले. मी नीरा सोसायटीची संचालिका. पहिल्यांदाच आलेले आणि सर्व संचालक आणि सर्व लोकांच्या सहकार्याने मी तिकडे उभी आहे, तर मला त्यांचा खूप मनापासून आभार मानते. आणि मला एक सांगायचे, संस्थेच्या आज एवढी भरभराटी पाहून तर मला आमचे दिराची काळची आठवण आली. खरंच अशी संस्था कायमस्वरूपी चालू राहावा ह्याच्यासाठी मी संपूर्ण माझ्या परीने जे काही मला करता येईल ते मी करेल. Thank you.
सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार. 2025चा हंगामा चालू झालेला आहे, त्याचं उद्घाटन श्रीनाथ एकनाथ शेठ भंडारी यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. त्यांचे मी आभार मानतो. सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार आणि असं सहकार्य करावे असं विनंती.
सर्व नीरा सभासद बंधू आणि भगिनींनो आणि नीरा विक्रेते यांनी 2025चा नीरा हंगाम थोडासा उशिरा झाल्याबद्दल दिलगीर आहोत. परंतु हा हंगाम चालू करताना माजी आमदार रवींद्र धंगेकर, भंडारी समाज सेवा ट्रस्टचे अध्यक्ष ShrinathBhimale आणि भंडारी समाजचे आधारस्तंभ एकनाथ शेठ भंडारी यांच्या सहकार्याने आम्हाला नीरा परवाना चांगल्या पद्धतीने लवकर मिळाला. त्यामुळं त्या हंगामात प्रत्येक सभासदांनी जितकं सहकार्य करता येईल तेवढं संस्थेला सहकार्य करावं आणि संस्था भरभराटीस आणावी एवढीच विनंती.